मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्याविषयी पीक विम्यासंदर्भात माहिती घेत असताना वेगवेगळी माहिती आपल्याकडे अपडेट मिळत आहे. त्यातच मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापही पीक विम्यापासून वंचित ठेवलं जात आहे. त्यातच आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये जवळपास 263 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झाला होता, परंतु अद्यापही जर वाटप सुरू होऊन जवळपास 8 ते 10 दिवसाचा कालावधी लोटलेला असूनसुद्धा अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना या पीक विम्याच्या रकमा या वितरित झालेल्या नाहीत. आपण आज त्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत. तसेच आता उर्वरित शेतकऱ्यांना हा पीक विमा कधीपर्यंत वितरित होईल ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेकर, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर आपण ज्या जिल्ह्याविषयी आज माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे जवळपास धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून बघायचं झालं तर 212 कोटी हे अगोदर मंजूर झाले होते. त्यानंतर वाढ करण्यात आली त्या निधीमध्ये. आपण बघितलं होतं या अगोदरसुद्धा की बऱ्याच जिल्ह्यामध्ये जे पीक विम्याचा निधी आहे तो वाढलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा अगोदर मला वाटते 3 का 4 लाख रुपये काहीतरी मंजूर झाला होता पीक विमा. त्यानंतर आता त्याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. आणि आता नाशिक जिल्ह्याविषयी सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. छोटीशी अपडेट आपल्याकडे नाशिक जिल्ह्याविषयी मिळालेली आहे, त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जून ते सप्टेंबरमध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता. या पावसाअंतर्गत जवळपास जिल्ह्यातील 2,11,663 शेतकऱ्यांना जे निधी मंजूर झालेला होता त्या निधी अंतर्गत जवळपास 212 कोटी रुपये हे निधीमधून जवळपास जे उर्वरित निधी आहे तो 19 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. म्हणजे जवळपास 212 कोटी जे वाटप आहेत ते वाटप पूर्ण झाले असं कृषी विभागानं आणि पीक विमा कंपनीने क्लिअर केलेलं आहे. आणि जे जवळपास उरलेले 19 कोटी रुपये जे उर्वरित आहेत ते सुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करू असं देखील कंपनीने सांगितले आहे. परंतु मित्रांनो, काही शेतकऱ्यांना हे जे वितरण जे 19 कोटी रुपये बाकी आहेत त्याचे मॅसेज टप्प्याटप्प्याने का होईना काही शेतकऱ्यांना हे जात आहेत डेलीच्या डेली व पीक विमा जमा झाला आहे म्हणून तुमचा. तर एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, तर जे शेतकरी पात्र होते परंतु त्यांचं स्टेटस अद्यापही दिसलेला असूनसुद्धा, रक्कम दिसत असूनसुद्धा त्यांना ज्या रकमा वितरित झालेल्या नव्हत्या त्यांच्यासाठी हा 19 कोटी रुपयांचा जे उर्वरित निधी आहे तो वाटप होणार आहे. आणि जो इतर निधी उर्वरित राहिलेला आहे तो ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेशन झालेलं नाही अद्यापही त्या शेतकऱ्यांसाठी पेंडिंग ठेवलेला आहे. आणि त्यानंतर जे शेतकरी पात्र होतील त्यांच्यासाठी जे टोटल निधी आहे ते ज्या टोटल निधीमधून जे उर्वरित रक्कम उरेल ते निधी जे कॅल्क्युलेशन कंप्लीट झालेले शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर वितरित होण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात जेव्हा राज्य शासनाचा दुसरा टप्पा मंजूर होईल त्या अंतर्गत जे बाकी शेतकऱ्यांचे जे कॅल्क्युलेशन वगैरे झिरो दाखवत आहे किंवा कॅल्क्युलेशन नल वगैरे असं काहीतरी दाखवत आहे त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे वाटप होणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. धाराशिव जिल्ह्यातून बरेच शेतकरी म्हणत होते, कमेंट करत होते की बुवा पीक विमा कधी मिळेल धाराशिव जिल्ह्याचा. धाराशिव जिल्ह्याचा पीक विमासुद्धा वाटप होणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला देखील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.